काँग्रेसला भ्रष्टाचारांनी ग्रासलं होतं म्हणून भाजपला लोकांनी तेव्हा पसंती दिली दोन हजार चौदामध्ये. पण मग भ्रष्टाचारी लोकांना, अनेक लोकांना आपल्या पोटात घेतल्यामुळे एक प्रकारे जंक फूड भाजपने आपल्या पोटात सामावून घेतलेलं आहे आणि त्याचं इंडायजेशन होणं हे साहजिक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्या अपचनातून भाजपचं पोट फुटणार एक दिवस हे नक्कीच आहे. याच्यासाठी काय कोणी सामाजिक प्रकृतीचं ज्ञान असलेला माणूस आवश्यक नाही. काय होते की लोकसभेचं राजकारण, नंतर विधानसभेचं राजकारण, त्याचा दर्जा जो आहे तो कमी कमी मायक्रो लेव्हलला येत जातो आणि त्यावेळेस लोकांच्या भावना जास्त बाहेर येताना आपल्याला दिसतात. आता जेव्हा नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या लेवलला निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येतात तेव्हा सामान्य माणसांना राजकीय आकांक्षा असलेले जे लोक आहेत ते सगळ्या पक्षात आहेत आणि त्यांच्या भावना जास्त उचंबळून त्यावेळेस येतात, त्या बाहेर येतात, व्यक्त होतात. आणि अशा वेळेस मग राजकीय लोकांनी आपल्या सोयीसाठी राजकीय जे गणित केलेले आहेत ते सुद्धा सामान्य कार्यकर्ते उधळून लावत असतात आणि म्हणून हे जास्त आता बाहेर येताना दिसते. म्हणजे मी काही कोणत्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही, पण हे साधारणतः आपल्याला जे दिसते त्याच्यामध्ये मला असं वाटते की जसं आरोग्याच्या दृष्टीने डॉक्टर आपल्याला सांगतात की जंक फूड खाणं चांगलं नाही, रस्त्यावरचं जे गार्बेज सारखं फूड असते ते आपण खूप जास्त खाल्लं तर आपली तब्येत खराब होते. आता काँग्रेसला भ्रष्टाचारांनी ग्रासलं होतं म्हणून भाजपला लोकांनी तेव्हा पसंती दिली दोन हजार चौदामध्ये. पण मग भ्रष्टाचारी लोकांना, अनेक लोकांना आपल्या पोटात घेतल्यामुळे एक प्रकारे जंक फूड भाजपने आपल्या पोटात सामावून घेतलेलं आहे आणि त्याचं इंडायजेशन होणं हे साहजिक नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्या अपचनातून भाजपचं पोट फुटणार एक दिवस हे नक्कीच आहे. याच्यासाठी काय कोणी सामाजिक प्रकृतीचं ज्ञान असलेला माणूस आवश्यक नाही. हे कोणी सांगू शकेल की ज्या प्रमाणात भ्रष्टाचारी लोकांना भाजपने आपल्या पोटात सामावून घेऊन त्यांना संरक्षण दिलेलं आहे ते काही दिवसांनी फुटणार, कारण की ते सत्ताकांक्षी लोक आहेत. त्यांना राजकीय पक्षाचा विचार किंवा लोकशाहीचा विचार किंवा हिंदुत्वाचा विचार किंवा हे सगळं जे सांगितलं आहे तसं काही नाही आहे. त्यांना सत्ता पाहिजे, ताकद पाहिजे आणि ते लोक जेव्हा भाजपच्या पोटातून बाहेर फुटून पडतील तेव्हा काँग्रेसीकरण झालेल्या भाजपला अत्यंत मोठ्या फुटीला समोर जावं लागेल काही काळामध्ये. त्याची ही नांदी आहे असं मला वाटते की लोक पक्षचिन्ह, पक्ष कशासाठी कोण कुठे गेले, पळाले याचा काही विचार न करता आता आपल्या सोयीचं राजकारण स्थानिक राज स्वराज्य संस्थेत करताना आपल्याला दिसते.
बिहारमध्ये वेगळी परिस्थिती होती, वेगळी निकालात वेगळी परिस्थिती दिसली.
बघा, सगळेच यंत्रणा ज्या आहेत ना लोकशाहीच्या, त्या लोकशाहीच्या यंत्रणा या भ्रष्टाचारांनी दबावाखाली ग्रासलेल्या आहेत असं माझं स्पष्ट मत आहे.
त्याच्यामध्ये पारदर्शकता राहिली नाही, निष्पक्षता राहिली नाही, प्रामाणिकता राहिली नाही. त्यामुळे मग आता तुम्ही बघा, आम्ही जेव्हा इलेक्शन पिटिशन करतो, निवडणूक याचिका, तेव्हा आम्ही माहिती कोणाकडून मागणार? आम्ही माहिती मागणार इलेक्शन कमिशनकडून. तर निवडणूक आयोग म्हणतात की तुम्ही आम्हाला सीसीटीव्ही फुटेज मागू शकत नाही, कारण आता आम्ही कायदा केलेला आहे. म्हणजे माहितीचा अधिकार कायदा जो केंद्र सरकारने केला त्याच्यामध्ये संरक्षणाबद्दल माहिती मागायची नाही, बॉर्डरवरच्या दळणवळणाबद्दल मागायची नाही, असे काही नियम तीन स्वरूपाचे आहेत. इतर सगळी माहिती लोकांना उपलब्ध असली पाहिजे असं सांगितलेलं आहे, परंतु सीसीटीव्ही फुटेज देणार नाही असं म्हणतात. ज्या रांगा लागल्या होत्या मतदान आहे त्याच्याबद्दलचं फुटेज देणार नाही असं म्हणतात. माहितीचा अधिकार चालणारच नाही असं म्हणतात. दुसरीकडे तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा साधारणतः मला वाटते एक दीडशे खासदार निलंबित केले होते एकाच वेळी संसदेने, आणि त्यावेळेस आठ ते नऊ कायदे पारित करून घेतले. त्याच्यामध्ये एक कायदा हा इलेक्शन कमिशनरला संरक्षण देणारा त्यांनी पारित करून घेतला की जे निवडणूक आयुक्त असतील त्यांच्यावर आत्ता ते कार्यरत असताना निवृत्त झाल्यावर कोणीच केस करू शकत नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, न्यायाचे सर्व दरवाजे बंद करून टाकायचे मग इलेक्शन लढवा म्हणायचं, तर हे काही फेअर नाही. फ्री अँड फेअर म्हणजे मोकळ्या वातावरणात प्रामाणिकपणे निवडणुका झाल्या पाहिजे या तत्वालाच हरताळ फासण्यात येतो आधी आणि नंतर इलेक्शन घेण्यात येतात. तर हे सगळं पूर्वनियोजित जे आहे त्याला निवडणुका म्हणत नाही. ही लोकशाही आहे असं दाखवण्याचं हे केवळ नाटक आहे.